सांगलीच्या चिकुर्डे वारणा नदीत मळी मिश्रित पाण्यामुळे हजारो मासे मृत्युमुखी. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील चिकुर्डे येथील वारणा नदीत साखर कारखान्याने मळी मिश्रित पाणी नदी पात्रात सोडल्याने नदीचे पाणी मळी मिश्रित झाले आहे. तर नदी पात्रात पाण्याला हिरवा रंग आला आहे. त्यामुळे नदीतील मासे मगरी यांचा मृत्यू झाला आहे. मासे नदी पात्रात मृत अवस्थेत तरंगत आहेत. वारणा नदी काठावर मासे मेल्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. तर लोकांचे आरोग्यही धोक्यात आले आहे. वारणा नदीचे हे पाणी काठावरील चिकुर्डे, ऐतवडे खुर्द, देवडे तसेच अनेक गावांना पिण्यासाठी पाणी वापरले जाते. त्या पाण्याचे दुर्गंधीयुक्त असा वास येत आहे. त्यामुळे पाणी पिण्यायोग्य राहिले नाही. प्रशासनाने याची दखल घ्यावी अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत.
नमस्कार, मी शहाजीराजे भोसले, मुक्काम चिकुर्डे. आज आम्ही आहे ते वारणा नदीच्या पुलावरती आणि आज 15 जानेवारी. गेले 2 ते 3 दिवस झालं कारखान्याच्या मळीमिश्रित पाण्यामुळं वारणा नदीचं पाणी हे प्रदूषणयुक्त, अत्यंत हिरवगार, प्रचंड दुर्गंधी असलेलं व या दुर्गंधीमुळं जनावरं किंवा साथीचे रोग या पाण्यामध्ये आमच्या शेजारच्या महिला भगिनी या नदीकाठावरच्या धुणं धुवायसाठी येत असतात, तर या पाण्यामुळं प्रचंड दुर्गंधी पसरलेली आहे. तर वेळोवेळी प्रदूषण महामंडळाला कित्येकदा तक्रार करून, निवेदन करून जैसे ती परिस्थिती आहे, तर ही परिस्थिती सुधारणार कधी आणि ह्या प्रदूषणयुक्त पाण्यावरती आळा कधी बसणार? आपण मागं बघू शकताय, कित्येक मासं जैवविविधता मरायला लागलेली आहे. दरवर्षी माशांचा असा खच लागतोय या आमच्या वारणा नदीमध्ये. तर या माशांच्या वरती आमचं गोसावी समाज असतील किंवा भोई समाज असतील, ज्यांची उपजीविका किंवा काही माणसं किरकोळ शिकारीसाठी सुद्धा येतात, तर त्यांची उपजीविका कशी याची याचा शासनाने गांभीर्याने विचार करून या मळीच्या पाण्यामुळे प्रचंड मासं मरतात, मागं आपण पाहू शकताय. आणि नंतर मच्छीमारांना मासंच सापडत नाहीत किंवा माशांची संख्या एवढ्या खूप मोठ्या प्रमाणात कमी होत्या, तर यांची उपजीविका कशी चालायची की जैवविविधता नष्ट झाली तर शासनानं याचा सखोल अभ्यास करावा, प्रदूषण महामंडळानं व शासनानं, व योग्य कारवाई या कारखान्याच्या वरती करावी, हीच विनंती.